नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. मी खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी खूप छान असे मोत्याचे नेकलेस तयार करून दाखवलेले आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण पाहूया व्हिडिओमध्ये पुढे मोत्याचा नेकलेस कसा तयार करायचा, तोही घरच्या घरी कमी वेळामध्ये. नेकलेस बनवण्यासाठी आपण येथे तीन कलरचे क्रिस्टल घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, मोरपंखाचे आपण डिझाईनचे घेतलेले आहेत आणि एक पानाच्या आकाराचा घेतलेला आहे आणि पांढरे मोती आपण येथे घेतलेले आहेत. याला मागच्या साईडला होल आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो. आपण हेच गोल्डन तारेमध्ये ओवून याला मोत्याची डिझाईन करून खूप छान असा नेकलेस आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. आपण ही झिरो पॉईंट पाचची तार घेणार आहोत आणि गोल्डन कलरची ही जाड तार घेणार आहोत. नेकलेसच्या पाठीमागे लावण्यासाठी गोंडा तयार तयार गोंडा घेणार आहोत. हे पहा, एवढी तार आपण मापाने घ्यायची आहे व याचा बरोबर मध्यभाग घेऊन आपण डिझाईन करायला सुरुवात करायची आहे. हा जो गोल आपला क्रिस्टल आहे तो आपण यामध्ये ओवून घेणार आहोत व त्याच्या साईडला आपण जी पातळ तार आहे ती गुंडाळून घ्यायची आहे व त्या पातळ तारेने जाड तारेमध्ये हा जो आपला क्रिस्टल आहे तो व्यवस्थित असा ओवून घ्यायचा आहे व नंतर त्याला आपण मोत्यांची डिझाईन करून घेणार आहोत. कमी वेळामध्ये खूप छान असा मोत्याचा नेकलेस मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे असं आपण जा पातळ तारेने हा जो क्रिस्टल बसवलेला आहे तो व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे, ओवून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये पातळ तार जाड तारेमधून, म्हणजे तो क्रिस्टल अजिबात मधली हालत नाही, व्यवस्थित असा बसतो आणि साईडने आपल्याला त्याला हवी ती डिझाईन करता येते. आता आपण या पातळ तारेमध्ये जे मोती आहेत ते ओवून घेणार आहोत. पांढरे मणी आहेत पाहे, ते आपण इथे ओवून घ्यायचे आहेत. गोल जो क्रिस्टल आहे त्याला आपण या मोत्याचे वेढा देऊन घ्यायचा आहे. एवढे मोती आपण या तारेमध्ये ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण ओवून घेतलेले दोन दोन मणी सोडून खालच्या साईडला आपण पातळ तारेने जाड तारेमध्ये ही तार अशी ओढून घ्यायची आहे, म्हणजे हे जे आपण मोती बसवलेले आहेत ते व्यवस्थित असे त्या क्रिस्टलला चिटकून बसतात आणि दिसायलाही खूप छान दिसते. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा जो उभा क्रिस्टल आहे तो येथे ओवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओच्या शेवट मी अजून नेकलेसच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, ज्या आधी तयार केलेल्या आहेत त्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. हे पहा, आपण आता येथे पांढरे मोती पुन्हा ओवून घ्यायचे आहेत व याच्याही गोलवेड्यावरती अशीच डिझाईन करून घ्यायची आहे. या साईडला आपण जसे मोती गोलवेड्यावरती घेतले तसेच यालासुद्धा मोती गोलवेड्यावरती ओवून घ्यायचे आहेत. आपण असे नेकलेस विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे हे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या बांगड्या, त्याचबरोबर मोत्याचे कानातले, मोत्याचे नेकलेस, मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, वेगवेगळ्या मोत्याच्या नथी आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण दुसरे फूल तयार करून घेतलेले आहे. आता आपण गोल क्रिस्टल पुन्हा एकदा ओवून घ्यायचं आहे व त्याच पद्धतीने पुन्हा एकदा मोती ओवून त्याच आधी जसे आपण तारेमध्ये मोती ओवून घेतलेले आहेत तसेच येथेही तयार करायचं आहे तिसरं फूल. हे पहा, हे आपले तिसरे फूल तयार झालेले आहे. राहिलेली तार आपण तिथे साईडला व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे. हे पहा, आणि ही जी तार आहे या तारेमध्ये आपण साईडने पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असा हा नेकलेस मी तुम्हाला आज तयार करून दाखवत आहे. मोत्याची खूप सुंदर सुंदर अशी कानातली मी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. हे पहा, मी दोन्ही साईडला मोती ओवून घेतलेले आहेत व तार अशी फिरवून घेतलेली आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला जे नेकलेसची मागचा गोंडा आहे तो व्यवस्थित असा बसवता येईल. हे पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, मी याआधी बनवलेल्या खूप सो सोप्या व सुंदर सुंदर अशा मोत्याच्या नेकलेसच्या डिझाईन आहेत, तुम्ही पाहू शकता. कमी वेळामध्ये खूप सुंदर असे नेकलेस मी तयार केलेले आहेत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.